श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा स्वामी समर्थ. प्रत्येक व्यक्ती आपल्या या स्वामी संदेशातून कोणता तरी उपदेश घेत असतो आणि आपल्या जीवनाची तशा प्रकारे सुरुवात करत असतो. त्या अनुषंगानं आपण या ठिकाणी स्वामींचा संदेश तुमच्यासमोर पाठवत असतो. त्याचप्रमाणे स्वामींनी अत्यंत महत्त्वाचा आणि मोलाचा संदेश आपल्याला दिलेला आहे, तो म्हणजे योग्य माणसाकडून मिळालेला सल्ला हा लाख मोलाचा असतो आणि चुकीच्या माणसाकडून मिळालेली लाख मोलाची गोष्ट ही कवडी मोल असते. बघा किती मोठा संदेश आहे. प्रत्येक व्यक्तीनं हा संदेश आपल्या स्मरणामध्ये ठेवणं तेवढंच आवश्यक आहे, कारण योग्य माणसाकडून मिळालेला सल्ला बरोबर आहे. कारण एखादा आपला मित्र असेल, आपला नातेवाईक असेल, कोणीही हा परंतु खूप चांगला आणि योग्य माणूस असेल तर त्यांच्याकडून मिळालेला सल्ला हा आपल्याला लाख मोलाचा वाटत असतो. कारण प्रत्येकजण आपल्या जीवनामध्ये काहीतरी करण्यासाठी धडपडत असतो आणि धडपडत असताना कुठंतरी आपण चुकीच्या मार्गाला जर जात असू तर त्यावेळेस जो व्यक्ती आपल्याला एक चांगला संदेश देतो, एक चांगला मार्ग दाखवतो, तो लाखो करोडो रुपयापेक्षा अधिक असतो. आणि ज्यावेळेस आपण एखाद्या चुकीच्या रस्त्यावर जात असताना आपल्याला सल्ला न देता कुठली तरी आर्थिक मदत केली जाते, तू अशा प्रकारेच कर, अशा प्रकारे सांगितलं जातं, त्यावेळेस ती लाख मोलाची रक्कमसुद्धा कवडी मोल असते. त्याच्यामुळे स्वामी सांगतात की योग्य माणसाकडून मिळालेला सल्ला हा लाख मोलाचा असतो आणि चुकीच्या माणसाकडून मिळालेली लाख मोलाची गोष्ट ही कवडी मोल असते. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला सल्ला कोण योग्य देतंय, कोण अयोग्य देतंय, कोण कोणत्या भावनेनं आपल्याला मदत करतंय आणि कोण कोणत्या भावनेनं आपल्याला मदत करत नाही, या सर्व गोष्टींचा विचार आपण केला पाहिजे असं स्वामींचं मत आहे. म्हणून माणसं ओळखायला शिका. तुम्हाला कोण सल्ला चांगला देतंय, कोण वाईट देतंय, ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. कारण माणूस हा अनुकरणीय आहे. तो कुठल्याही प्रकारची गोष्ट स्वतःच्या मनाने न करता अगोदर इतरांचा सल्ला घेत असतो आणि तो सल्ला घेत असताना तो समोरचा व्यक्ती किती योग्य आहे आणि किती अयोग्य आहे हे आपल्याला समजलं पाहिजे.
तरच आपल्या जीवनामध्ये आपण यशस्वी होऊ. आणि योग्य माणसाकडून घेतलेला सल्ला हा स्वामींनी सांगितल्याप्रमाणे हजारो करोडो रुपयापेक्षाही मौल्यवान असतो आणि अयोग्य माणसाकडून घेतलेला सल्ला हा करोडो रुपये माती मोल असतो. त्याच्यामुळं आपण कोणाकडून सल्ला घ्यायचा हा आपण विचार केला पाहिजे. या संदेशामधून स्वामींनी सांगितलेली गोष्ट आपल्या प्रत्येकाच्या स्मरणामध्ये आली असेल, प्रत्येकाच्या ध्यानामध्ये आली असेल, त्याप्रमाणे आपल्याला आपलं आयुष्य व्यतीत करायचे तरच आपण सुखी समाधानी आनंदी आपल्या जीवनामध्ये राहू शकतो. त्याच्यामुळे सर्व भक्तांना माझा या संदेशाच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.